मित्रमैत्रिणींनो, भावना तर प्रत्येकाला असतात, पण आपल्या भावनेचा जेव्हा बाजार होताना आपल्याला वाटतं ना, तेव्हा आपल्या भावनेचा म्हणजे असं गटुडं बांधून ठेवलेलं बरं. दुसरी गोष्ट, आपण भावना अशा कोणापाशी व्यक्त नाहीत होत. आपण ज्याला आपलं म्हणतो, मानतो, ज्याच्यावर जीव आपला <laughs> लागलेला असतो, त्याच्यापाशी नक्कीच आपण प्रत्येक गोष्ट आपली शेअर नक्की करतो. करतो का नाही? हं? पण ना कधी कधी काय होतं, आपण ज्याला आपलं म्हणतो ना ते आपलं कधी नसतंच. कळलं का? जरी तुम्हाला सुरुवातीला ते <laughs> आपलं आपलेपणा दाखवून, माणुसकी दाखवून आकर्षित केलेलं असलं ना, तरी पण ते त्याच्या स्वार्थासाठी हो, हे लक्षात कधी येत नाही आपल्या, जास्त करून पुरुषांच्या. यामध्ये जास्त पुरुष <laughs> इन्व्हॉल्व असतात. काय आता समजा मी ज मी कोणाला तरी असं एकदम आपलेपणाने बोलले, माणुसकी दाखवली, तर पुरुष लगेच खरं आहे का नाही? हं? पण असा काय विचार करत नाही पुरुष कधी, अरे हिचं लग्न झालं आहे, हिला नवरा आहे, मग ही माझ्यात एवढी इंटरेस्ट का? हं? तात्पुरतं काम भागत आहे म्हणून, पण त्याच्यामध्ये तुमची वाट किती लागते ह्याचा काय विचार येत नाही तुम्हाला? हं?
ও তো তোকে বানিয়ে আবার বানাতে হবে
विचार करा. कळलं का? हं?
রাখা আছে,
आपल्या भावनेचा विचार करा हो.
ওটা আগেরটা তো।
हां, मला काय म्हणायचं आहे,
ফাইল ইউজ করলে তোকে এই ইনস্ট্রাকশনটা
जे लोक आपलेपणा दाखवतात, माणुसकी दाखवतात, आपल्याला आकर्षित करतात, ते लोक खूप घातक असतात आणि ते एक ना एक दिवस तुमच्या समोर आल्याशिवाय नक्की राहत नाहीत. त्यांचं ते घातक असणारं कृत्य, कळलं का? हा, तेव्हा मग तुम्हाला कसं वाटतं? जिवंत मरण, जिवंतपणी मेल्यासारखं, जिवंतपणी मेल्यासारखं वाटतं का नाही? हां. विश्वास खूप घातक आहे हा शब्द. घात घेतो, घात आपल्या ह्या आत्म्याचा, प्राण्या पराणाचा, जीवाचा व हा आपण ज्याच्यावर विश्वास एवढा टाकतो, भलेही ते सुरुवातीला विश्वास टाकायला आपल्याला म्हणजे मजबूर करीत असला त्याच्या त्या काय म्हणते तो त्याला, त्याच्या त्या गोड गोड बोलण्यानं माणुसकीनं आपुलकीनं हे सगळं काही करून किती ते बी कष्ट घेतंय बघा ना आधी सुरुवातीला. पण मी म्हणते मनातच काही नसतं या, तर मग का कष्ट घ्यायचे एवढे? हा, उगाच कशाला दुसऱ्यांच्या नजरात वाईट का बनायचं? हा, आता समजा मला नवरा आहे, लेकरं आहे, संसार आहे, सगळं आहे माझ्याकडं, आणि मी उगाचच तिरायतदाराला आपलं करून घेऊ, माणुसकी आपुलकी दाखवून गोड बोलून, त्याच्यामध्ये माहीत नाही
সেটাই তো করলাম।
थोड्या टायमासाठी मला आनंद मिळू शकतो. हा, पण जेव्हा त्या समोरच्या व्यक्तीला कळेल की अरे गडे ही थोड्या टायमासाठी आनंद घेण्यासाठी हिनं मला एवढं जाळ्यात फसवलं, तर मी तर वाईटच बनेल ना त्याच्या नजरेत, चांगली कुठं बनायले मग? हा, त्यामुळं असं कोणी कोणासोबत नका वागू. हा,
কটা হবে,
आणि जरच कोणी कोणासोबत वागत असेल
সব হবে। এইগুলো যখন বানাবো তখন এই জায়গাটা
तर म्हणूनच म्हणते बाबा, आपल्या भावना अशा कोणापाशी व्यक्त नका करू.
এর উপরে বানাতে হবে।
कितीही जवळचा असू द्या, कितीही हृदयात बसलेला असू द्या, च्या मायला गुलीगत धोका देतो.
বর্ডারগুলো
<laughs> कळलं का? हा, हम्म एवढं माइंडमध्ये फिट्ट करा. कितीही जीवलग जीवाचा मैत्र असला ना तरी ते गुलीगत धोका देतो म्हणजे देतो. येतं का लक्षात?
এটা বর্ডারই আছে।
उदाहरण सांगितलं ना मी, आ माझ्या स्वतःवर घेऊन सांगितलं. हम्म माझ्या थोड्याशा आनंद आनंदात राहण्यासाठी मी असं कोणालाही जाळ्यात अटकवू
বানাতে ওগুলো ঠিক আছে।
तर पुन्हा मग त्या व्यक्तीला जर समजलं लास्टाला, अरे उगं हिनं आनंद घेण्यासाठी मला असं एवढं झुरणी लावलं या, तर मग मी तर वाईटच बनणार ना शेवटी.
নিচের লেটারই সবচেয়ে।
सगळीकडून बोलले बघा आता मी. हा हां चुकलं हुकलं माफ करा, पण ना खरंच कुणावर कुणी विश्वास टाकू नका. हं? नका टाकू विश्वास. कितीही परिवारातला घरातला सदस्य असला ना तरीही, आणि इतर कोणी बाहेरचं जर असेल ना त्याच्यावर तर अजिबातच विश्वास नाही करायचा. त्याला तर चक्क वासनाहीन नाव द्यायचं आणि मोकळं व्हायचं. <laughs> मी तशीच करते बरं का.
পোস্ট হচ্ছে সেটা তো
हां, स्वार्थासाठी हे माझ्याजवळ येतोय स्पष्ट करायचं आणि बिनधास्त आपलं जीवन जगायचं.
হচ্ছে সেটা
कुठंच धोका होणार नाही तुमच्या संग, कुठंच. एकदम क्लिअर कट आपलं आयुष्य आपण जगू शकतो, जशी मी जगते बघा. <laughs> हं?
अहो, काही लेडीज पण अशा झुरतात, रडतात, काही पुरुष पण. पण कधी कधी काय होतं, जास्त शं शंक्या पुरुषाची पुरुषांची संख्या जास्त आहे हो हे फसवणूक होण्यामध्ये. आ बिचारे काय करते ना, आताचे पोरं तर लग्न व्हायनात, पोरी भेटणार, चला मग ते मुरलेलं लोणचं खायला असे करते. तर कळलं का? तसं नका करू. हा, आंबट पाणी होतं, डोकं दुखतं, उलट्या होतात आणि ते पचवता येत नाही, पचत नाही, ते उलटून खाली पाडावं लागतं पुन्हा. हे लक्षात घ्या. चला आता बायबत झालं. हम्म.